shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत चैत्र पौर्णिमा. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी करत असतो. चैत्र पौर्णिमेला हनुमानांचा जन्म झाला म्हणून हा दिवस आपण अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतो. चैत्र पौर्णिमा ही खूप महत्त्वाची मानली जाते. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु चैत्र पौर्णिमा ही खूप विशेष आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. कारण चैत्र महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची पूजा करत असतो, कुलदेवीची सेवा करत असतो. पहा, आपण वर्षातून एकदा या चैत्र महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरली तर संपूर्ण वर्षभर कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्यावरती असतो. कुलदेवी हा आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचा कुळाचार करत असते, म्हणून कुलदेवीची सेवा ही खूप महत्त्वाची असते. आणि म्हणूनच तुम्हाला उद्याच्या दिवशी बघा, तुमच्या कुलदेवीचं मंदिर तुमच्या जवळ असेल तर तिथे जाऊन तुम्हाला आवर्जून ओटी भरायची आहे. जर तुमच्या कुलदेवीचं मंदिर खूप दूर असेल, तिथे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती असेल तर तिथे ओटी आपल्याला आवर्जून भरायची आहे. बघा, तुम्ही फक्त एवढी एक सेवा या चैत्र महिन्यामध्ये करून पहा आणि त्याचा तुम्हाला लाभसुद्धा लगेच दिसून येईल. आता चैत्र पौर्णिमा आहे, यामुळे आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीही कोणते संकट, अडचणी या येणार नाहीत आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू, चंद्रदेव आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो. परंतु आता या पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती आलेली आहे, यामुळे आपल्याला हनुमानांची सुद्धा पूजा करायची आहे. हनुमान हे संकट दूर करणारे, विघ्न दूर करणारे आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जाते. यामुळे यांची मनोभावेने सेवा उपासना आपल्या आवर्जून उद्याच्या दिवशी करायची आहेत. आता ही पूजा कशी करायची, कोणते उपाय करायचे हे तुम्हाला मी कालच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. त्याची लिंक मी देत आहे, तर तुम्ही तिथून सुद्धा तो व्हिडिओज पाहू शकता.
तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय कशासाठी करायचा आहे? सांगितल्याप्रमाणे आपल्या कुटुंबावरती कोणतेही वाईट विघ्न, संकट हे येऊ नये, नेहमी आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं, आपल्या कुटुंबात कोणत्या अडचणी येऊ नये, आपल्या कुटुंबाची कायम प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? तर हा उपाय तर तुम्ही रात्री म्हणजे पौर्णिमेच्या रात्री अकरा वाजल्यानंतर ना बारा वाजेपर्यंत केला तर त्याचा तुम्हाला फळ जे आहे ना ते खूप अधिक पटीने मिळेल, कारण या टायमिंगमध्ये हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. अगदी तुम्ही कणकेचा दिवा घेतला, मातीचा घेतला, स्टीलचा घेतला, कुठल्याही धातूचा दिवा घेतला तरी चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. त्याचबरोबर या दिव्यात थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत आणि जोडवात म्हणजे दुहेरी कापसाची लांब वात करून या दिव्यात टाकायचे आहेत. आणि जिथे आपण दिवा प्रज्वलित करतो तिथे थोडंसं कुंकू तुम्हाला लावायचं आहे. ते थोडंसं तेवढी जागा जी असते थोडीशी लाल बनवायची आहेत. आणि यानंतर हा दिवा घेऊन तुमच्या आसपास जिथे कुठे रुईचं झाड असेल तर त्या रुईच्या झाडापाशी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. बघा, भगवान हनुमानांना प्रिय असणारे म्हणजे रुईचे पानं, फुलं हे त्यांना खूप प्रिय आहेत, म्हणून आपण त्यांना रुईची पानांची माळ अर्पण करत असतो, रुईचे फुलं अर्पण करत असतो. रुईचे मुळं जी मुळं असतात ती आपल्या घरात ठेवल्याने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि जर तुम्ही पौर्णिमेच्या रात्री हा दिवा जर तिथे लावला तर पहा भगवान हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतील. आणि घरातल्या एका व्यक्तीने हा उपाय केला तर त्याचा फायदा संपूर्ण कुटुंबाला होत असतो, संपूर्ण कुटुंबाची प्रगती होत असते, घरातल्या मुलांची प्रगती होत असते. म्हणून हा एक दिवा आवर्जून आपल्याला त्या रुईच्या झाडापाशी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहेत, तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी, तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता बऱ्याच जणांच्या घराजवळ रुईचं झाड असेलच असं नाही, मग हा दिवा कुठे लावायचा? तर हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये भगवान हनुमानांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याच्यासमोर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तिथे सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे हा दिवा ठेवून प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये भगवान हनुमानाचा फोटो नाही, शक्यतो जास्त कोणाच्या घरामध्ये फोटो आणि मूर्ती नसतात, मग काय करायचं? तर हा दिवा तुम्हाला तुमच्याच घरामध्ये दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. तुमच्या घराची दक्षिण दिशा कुठे आहे ते बघायचं आणि तिकडे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने पितृ प्रसन्न होतात, भगवान हनुमानांची आपल्यावरती कृपा प्राप्त होते, शनिदेव प्रसन्न होतात, लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या जीवनातील सगळ्या अडीअडचणी या निघून जातात. यामुळे हा एक उपाय तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. झालं तर अकरा ते बारा या टायमिंगमध्येच करा, नाही त्यावेळी मग तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी सहा नंतर देखील हा उपाय करू शकता.
तसेच पहा, आपण पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करत असतो, म्हणून एक गव्हाच्या कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे, ज्याला चार मुख असतात असा चौमुखी दिवा बनवायचा. त्यात शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहेत, चार लांब कापसाच्या वाती लावायच्या आहेत. जिथे आपण दिवा प्रज्वलित करणार आहे तिथे तुम्हाला थोडंसं लाल बनवायचं आहे, तेवढी जागा लाल करायची आहे कुंकवाने. आणि हा दिवा तुम्हाला तांदळाचा आसन देऊन तुळशीपाशी लावायचा आहे. पहा, रात्री पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि रात्री नऊपासून ते तीन वाजेपर्यंत ती पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेत फिरत असते. तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि तुळस ही आपल्या घरातली अशी एक गोष्ट आहे की तिला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, विष्णुप्रिय आहेत आणि म्हणून ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते त्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. तिथे त्या घरातल्या स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते, घरात पैशांच्या अडचणी येत नाही. म्हणून तिथे एक चौमुखी दिवा आवर्जून आवर्जून तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपण चंद्रदेवाची पूजा करत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असेल, घरात कलह मतभेद यासारख्या गोष्टी असेल, आजारपण असेल, तर एक दिवा घ्यायचा आहे मातीचा, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप किंवा तेल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक तांब्याचं ताम्हण घ्यायचं आहे, म्हणजे तांब्याचं भांडं जे असतं तर ते घ्यायचं आहे, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि काही फुलाच्या पाकळ्या देखील तुम्ही त्या पाण्यात टाकू शकतात. थोडंसं लाल चंदन किंवा कुंकू टाकायचं आहे, ते पाणी मिक्स करून त्यात हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि हे भांडं तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे. पहा, चंद्रप्रकाशामध्ये ठेवल्यानंतर ना दोन्ही हात जोडून चंद्रदेवाला तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदावी, घरात कलह भांडणं असेल तर ते दूर व्हावेत अशी प्रार्थना करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. करून पहा, हा उपाय जो आहे ना तो खूप प्रभावी मानला जातो आणि हा उपाय फक्त आपण पौर्णिमेलाच करू शकतो, इतर वेळेस आपण हा उपाय करू शकत नाही. जे तुम्हाला तीनही उपाय सांगितले ना ते उपाय आपण हनुमान जयंतीला किंवा पौर्णिमेलाच केले जातात आणि चैत्र पौर्णिमा तर ही खूप महत्त्वाची तिथी आहे, यामुळे आपल्याला हे उपाय आवर्जून करायचे आहेत. तीनपैकी तुम्हाला एक जरी उपाय करणं शक्य झालं ना, एका ठिकाणी जरी तुम्हाला हा दिवा लावणं शक्य झालं ना तरीही चालेल, पण आवर्जून प्रत्येक घरामध्ये हा उपाय केलाच गेला पाहिजे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.